अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील न्यायालयातील आढाव वकील दाम्पत्याची अमानुषपणे हत्या झाली असून पुन्हा एकदा वकिलांच्या संरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. या घटनेचा निषेध म्हणून गंगापूर वकील संघाच्या वतीनं सर्व विधिज्ञांनी न्यायालयीन कामकाज बंद ठेवल्याचे मुख्य न्यायाधीश यांना कळवून गंगापूर तहसीलदार सतीश सोनी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. राहुरी येथील न्यायालयातील आढाव वकील दाम्पत्याची अमानुषपणे हत्या करण्यात आली. यामुळे गंगापूर वकील संघाच्या वतीनं या घटनेचा निषेध नोंदवून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. तसेच वकील संरक्षण कायद्याबाबत सरकारने कठोर पावले उचलावी याबाबत चिंतन करणे गरजेचे आहे. या सर्व आशयाचा ठराव पारित करण्यात आला आहे. तसेच वकील संरक्षण कायदा लागू करणे याबाबत शासनाने तात्काळ पावले उचलून वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांविरुद्ध असलेल्या प्रकरणामध्ये कठोर कायदा पारित करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी गंगापूर वकील संघाचे विधिज्ञ अध्यक्ष किशोर कराळे, सचिव विशाल मघाडे, उपाध्यक्ष तुकाराम कोल्हे, महेंद्र राऊत, अविनाश कुलकर्णी, अमित बर्वे, सुशील शिराळे, प्रदीप बर्डे, किशोर म्हस्के, राजेश आंबेकर, संजय भोकरे, मनोज पवार, अजहर पठाण यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.